मोखाडा तालुक्यातील हर घर नळ योजना, जल जीवन मिशन आणि घरकुल योजनेतील बोंबाबोंब तसेच विविध प्रलंबित मागण्यांसाठी श्रमजीवी संघटनेच्या वतीने आज मोखाडा पंचायत समिती कार्यालयावर जोरदार धडक मोर्चा काढण्यात आला. प्रशासनाकडून मागण्यांचे लेखी आश्वासन मिळाल्यानंतर संघटनेने आपले आंदोलन तात्पुरते स्थगित केले आहे. जल जीवन मिशन तालुक्यातील अनेक गावांमध्ये नळ योजनेची कामे अपूर्ण असूनही कागदोपत्री पूर्ण दाखवली जात असल्याचा आरोप करण्यात आला. पिण्याच्या पाण्याचा प्रश्न तातडीने सोडवण्याची मागणी करण्यात आली. घरकुलांचे थकीत हप्ते तत्काळ मिळावेत आणि पात्र लाभार्थ्यांची नावे यादीत समाविष्ट करावीत, याकडे प्रशासनाचे लक्ष वेधले. बीडीओकडून लेखी आश्वासन आणि आंदोलन स्थगित. मोर्चा पंचायत समितीच्या प्रवेशद्वारावर पोहोचल्यानंतर कार्यकर्त्यांनी ठिय्या आंदोलन केले. संघटनेच्या वाढत्या दबावामुळे अखेर गट विकास अधिकाऱ्यांनी बीडीओ शिष्टमंडळाशी चर्चा केली. चर्चेअंती प्रशासनाने संघटनेच्या सर्व प्रमुख मागण्या मान्य केल्या असून त्याबाबतचे लेखी पत्र संघटनेला सुपूर्द केले. जोपर्यंत तांत्रिक त्रुटी दूर होत नाहीत आणि कामांची चौकशी होत नाही, तोपर्यंत संबंधित प्रक्रियेला स्थगिती देण्याबाबतही चर्चा झाली. प्रशासनाच्या या सकारात्मक प्रतिसादानंतर श्रमजीवी संघटनेने आपले आंदोलन स्थगित करण्याचा निर्णय घेतला. सामान्यांच्या हक्कांच्या योजना कागदावर न राहता त्या लोकांपर्यंत पोहोचल्या पाहिजेत. जर प्रशासनाने लेखी आश्वासनाची पूर्तता वेळेत केली नाही, तर यापेक्षा तीव्र आंदोलन छेडले जाईल, असा इशारा श्रमजीवी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी यावेळी दिला. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या न्यूज इंडिया 9ला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.